अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जाणारा गाव नंदवाळ. या गावाबद्दल संपूर्ण इतिहास सांगणारं माझा महाराष्ट्र न्यूजचं हे विशेष वृत्त. पंचगंगा नदी किनारी वसलेल्या करवीर नगरीला प्राचीन परंपरा आहे. याच तालुक्यातील महत्त्वाचं गाव म्हणजे नंदवाळ. नंदवाळ हे गाव प्रतिपंढरपूर म्हणून प्रसिद्ध असून करवीर काशीमध्ये अत्यंत महत्त्वाचे तीर्थक्षेत्र मानलं जातं. येथील पांडुरंगाचे देवस्थान अतिशय प्राचीन आणि जागृत आहे. या मंदिरातील मूर्ती स्वयंभू असून पांडुरंगासह मूर्ती एकत्र असलेले हे वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे. नंदवाळ येथील विठ्ठल मंदिर हे विठ्ठलाचे निजस्थान असून दररोज विठ्ठल या ठिकाणी मुक्कामासाठी येतो असा इतिहास आहे. तसेच याबाबत करवीर महात्मा या ग्रंथात देखील ही संपूर्ण हकीकत सांगितली आहे.
तर आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील नंदवाळ या गावामध्ये आलो आहोत. तर या गावाला प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं. तर आज आपण या नंदवाळ गावातील विठ्ठल मंदिरामध्ये आहोत. या मंदिराचे पुजारी आपल्यासोबत आहेत दत्तात्रय वाघवे. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. एकत्रितच या मंदिराचे पुजारी तुम्ही आहात आणि ही चौथी पिढी आहे, तुम्ही काय सांगताय?
चौथी पिढी आहे आमची, चौथी पिढी चालू आहे आता. आणि ह्या विठ्ठलाची सेवा पहाटे चार ते सहा असते आणि संध्याकाळी आठ न आठ वाजता आणि एक आरती असते. हे मंदिर बत्तीस युगी असून हे करवीर महात्मा ग्रंथ आहे ना, त्याला उल्लेख आहे. आणि हे पंढरपूरच्या अगोदरचं देवस्थान आहे. हे हे बत्तीस युग आहे आणि पंढरपूर अठ्ठावीस युगी आहे. आणि आपल्या इथे प प नित्यनेमाने पूजा चालू असते आणि आपल्या इथे एकत्रित तीन मूर्ती आहेत.
तर आता आपल्यासोबत आहेत प्रवचनकार तानाजी निकम. आप आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकंदरीतच नंदवाळ या गावाला प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं, याचा इतिहास काय आहे, काय सांगतो?
रामकृष्ण हरी. माझं नाव तानाजी निकम. खरं तर या गावाला तीन नाव आहेत मॅडम, की प्रतिपंढरपूर, आद्य पंढरपूर आणि नंदापूर. खरं तर करवीर काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या आपल्या करवीर तालुक्याला बरं ते तीर्थक्षेत्र आहेत, त्याचा उल्लेख पण आहे. आणि ते दहा किलोमीटर आपलं जे गाव आहे, जे नंदापूर म्हणून ओळखलं जात होतं, नंदग्राम झालं त्यानंतर. आणि आता प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं. खरं तर या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल पांडुरंगाच्या म्हणजे पं पंढरीमध्ये ज्या मूर्त्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. सत्यभामा आहे, राय आहे आणि विठ्ठल मध्यभागी आहेत. या ठिकाणी तुम्ही नंदा आपल्या नंदवाळमध्ये बघितलं तर मूर्ती ज्या आहेत त्या एकत्र आहेत आणि त्या स्वयंभू आहेत. जी सत्यभामा आहे, राई आहे जिला म्हणतो आणि रुक्मिणीच म्हटलं जातं, ती रुक्मिणी आहे. अशा एकत्र ठिकाणी आपल्या या ठिकाणी मूर्ती आहेत. आता तुम्ही बाहेर बघितलं असेल तर पंढरीनंतर केशवाची मूर्ती आमच्या गावामध्येच फक्त आहे. तुम्ही कुठल्याही गावामध्ये चौक बघितलं, मंदिराची जर पार्श्वभूमी बघितली किंवा रचना बघितली तर केशवाची मूर्ती नाही. आपल्या नंदापूर नगरीचा किंवा नंदवाळचा तुम्ही जरासा पाहणी केली तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या गावाला व वळण जे आहे मंदिराकडे येताना तिथे एक पुंडलिकाचं स्वयंभू मंदिर आहे आणि या ठिकाणी उजव्या बाजूला जे म्हणजे गायमुख आहे ज्यामध्ये श्रीकृष्णाचं मंदिर आहे आणि तिकडं समोर एक दोन किलोमीटरमध्ये भीमाशंकरचं जे क्षेत्र आहे तिथं आहे. एकंदरीत पाहणी बघितलं आणि ही पार्श्वभूमी आणि पंढरीची पार्श्वभूमी बघितली तर लक्षात येतं की जे पंढरीमध्ये एक स्ट्रक्चर आहे, पंढरीमध्ये जे आहे तेच इथं आहे आणि इथं कोणी उभा केलेलं नाही. ज्याचं प्रति हा शब्द गेल्या वर्षीपासून मी माझ्या पेपरमध्ये लेखांमधून काढला, याला प्रति म्हणायला नसाय पाहिजे, याला आद्य पंढरपूर म्हणलं पाहिजे. कारण आषाढीच्या किंवा एकादशीच्या आदल्या दिवशी किंवा रोज संध्याकाळी बारानंतर विठ्ठल या ठिकाणी मुक्कामी असतो आणि मग चहा पहाटे चार वाजता तो पंढरीला जातो अशी पूर्वी ख्याती आहे. आणि या ठिकाणी त्या पद्धतीचं ठिकाण पण आहे मुक्कामी, म्हणून या क्षेत्राला तसं पंढरी किंवा प्रतिपंढरी म्हटलं जातं. खरं तर पंढरी ही बत्तीस युगे आहे, अठ्ठावीस युगे आहे आणि हे आपलं जे तीर्थक्षेत्र आहे नंदापूर हे बत्तीस युग आहे. म्हणजे चार युगे पंढरीच्या म्हणजे पंढरपूरच्या आधी चार युगे इथं असलेलं आहे, म्हणून याला आधी नंदापूर म्हटलं जाते आणि मग पंढरपूर अशी ख्याती आहे. खरं तर या ठिकाणी आमच्या नंदवाळची लोकसंख्येची अडीच तीन हजारच्या संख्येनं आहे. या ठिकाणी आषाढी एकादशीला कमीत कमी सात ते आठ लाख भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. आणि या आषाढी एकादशीचं मूळ वैशिष्ट्य आहे की ज्या पद्धतीने वारी जी जाते ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांची जी निघते पालखी, त्याच पद्धतीने कोल्हापूरहून आदल्या दिवशी नगर प्रदक्षिणा होऊन ती वारी लाखोच्या संख्येने नंदवाळकडे प्रस्थान होते. पुईखडीला त्याचा खूप मोठ्या पद्धतीने म्हणजे चांगल्या पद्धतीनं रिंगण सोहळा होतो, आडवा रिंगण सोहळा होतो, उभा रिंगण सोहळा होतो, तो दुपारी एकच्या दरम्यान होतो आणि मग ती पालखी या ठिकाणी रवाना होते. खरं तर आपल्या या पांडुरंगाच्या ठिकाणी आषाढी एकादशीला एक दोन लाख लोक पूर्वी जी मोठी आषाढी एकादशी व्हायची ती आता जर पंधरावड्याची एकादश होत आहे. खरं तर ह्या पश्चिम महाराष्ट्राला ज्यांना पंढरीला जायला घडत नाही ती अशी भाविक लोक या नंदापूर नगरीमध्ये येतात.
येत्या सतरा जुलैला आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी इथं येतात असं तुम्ही म्हणताय आणि रिंगण सोहळा देखील इथं घेण्यात येतो, त्याचं महत्त्व काय आहे रिंगण सोहळा घेणे? मग
आ पुण्यांनाही पार ज्याची वाट दाखवी, म्हणजे वाट कुठली चालावी आणि कुठल्या वाटेनं चालावी ही एक वाट असते आणि जी भक्तीच्या मार्गाने जाणारी वाट आहे, जी सत्संगाच्या मार्गाने जाणारी वाट आहे आणि खरं तर देवाला जाणारा जो मार्ग आहे ती वारी, ती लाखो लोक विठ्ठलाच्या भेटीला जातात, तल्लीन होतात. आणि त्या वारीमध्ये लोक टाळ मृदंग रामकृष्ण हरी, म्हणजे पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, म्हणजे लहान अगदी चार वर्षाचा पाच वर्षाचा मुलगा एका ज्येष्ठ पंच्याहत्तर वर्षाच्या आजोबांच्या पाया पडतो आणि पंच्याहत्तर वर्षाची जी आजोबा आहेत ती लहान एका लहान चार पाच वर्षाच्या बालकांच्या पाया पडतात. म्हणजे इथं कुठला भेद नाही तो वारीमध्ये, म्हणजे भेदरहित जी गोष्ट आहे, सुख देणार आहे, समाधान देणार आहे, ती वारी या ठिकाणी येते. अशीच वारी आमच्या या नंदापूर नगरीला पण भेट देते. खरं तर या ठिकाणी लाखोच्या संख्येने येणारी जी दिंडी आहे ती येतेच, पण या भागातील मग ती या ठिकाणी मला वाटतंय कोणत्या गावची ती हुपरीहून येणारी ती चाळीस हजार तीस हजार लोकांची वारी येते. या भागातल्या सगळ्या वारी या ठिकाणी आषाढी एकादशीला येतात, मधल्या वारीला सुद्धा येतात.
त्या रिंगण सोहळ्यामध्ये घोड्याचे फेरे काढले जातात, याचं काय महत्त्व आहे?
खरं तर अश्व म्हटलं जातं ते अश्वाचं हे मत आहे की भक्तीचं एक रूप आहे अश्व एक, आणि ती भक्ती आहे ती कासव जसं मंदिराच्या बाहेर असतं त्याच पद्धतीनं ती अश्वाची एकाग्रता आणि ती भक्ती विठ्ठलाला आवडते. आणि ती गोल जे रिंगण आहे, गोल जो भक्तीचा मार्ग आहे, एकाला जुंप गुंफण करण्याची, एकत्र बांधण्याची, समाजाला सगळ्या जातीपातीचं धर्माचं एकत्र बांधण्याचं जे कार्य या अश्वाच्या माध्यमातून होतं आणि गोल होतं रिंगण सोहळा जी ज्ञानोबा तुकाराम महाराजांनी चालू केली नाही, त्या अश्वाचं तुम्ही बघितलं रिंगण गोल करत असताना त्याच्या पायाची धूळ माथ्याला लावावी आणि आपण बी या वारीमध्ये, या सत्संगामध्ये आणि या सगळ्या धर्माच्या पगड जातीच्या लोकांची जी एकत्र येण्याची जी पद्धत आहे ती म्हणजे अश्व आहे. ही उभंही होतं आणि गोलही रिंगण होतं.
तर आत्ताच आपल्यासोबत होते जे हरी हरिबन प्रा पारायण म्हणून ओळखलं जातं त्यांना, आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेतलं आहे की ह्याचं महत्त्व काय आहे, प्रतिपंढरपूर म्हणून का ओळखलं जातं. शेवटी एक अभंग सांगावासा वाटतो. हुगे बत्तीशी विटेवरी हुबा, आधी नंदापूर मग पंढरपूर, रामकृष्ण हरी. कॅमेरामन नाज अत्तरसह अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.